हॅलो, मी सुजात आंबेडकर. आज वंचित बहुजन आघाडीचे मुंबईमधले सहाच्या सहा उमेदवार हे जाहीर झाले. माझी सर्व कार्यकर्त्यांना एवढीच विनंती राहील की आता आपल्या सर्वांना आपले उमेदवार कोण आहेत ते कळले. आपल्या सर्वांना हे पण माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी मुंबईमध्ये आपली परिस्थिती खूप चांगली आहे आणि आपण गेले सहा वर्ष सात वर्ष वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेपासून याच दिवसासाठी काम करत आलो आणि आपली बांधणी, आपल्या लोकांपर्यंत झालेला रीच आणि आपण ज्या पद्धतीने लोकांचे मुद्दे घेतलेत ते मुंबईमध्ये प्रदूषणाचे असो, गायरानाचा मोर्चा जो मोठा मुंबईमध्ये झालेला असो, अडाणीच्या विरुद्ध आंदोलन केलेलं असो किंवा इकडच्या बिल्डर्सच्या दडपशाहीच्या खाली वस्त्या वाचवायला जे आंदोलन केलं असतो, या आंदोलनांमुळे आणि आपल्या गेल्या सात वर्षांच्या मेहनतीमुळे आज मुंबईमध्ये वातावरण खूप आपल्या बाजूने फिरताना आपल्याला दिसतंय. आता ह्या वातावरणाचं सोनं करून घेणं आणि त्याच्यावरती आपला फायदा करून घेणं हे फक्त आणि फक्त आपल्या हातामध्ये. म्हणून माझ्या सर्व कार्यकर्त्यांना एवढीच विनंती राहील की आता सहा उमेदवार डिक्लेअर झालेत, तातडीने त्या उमेदवारांना भेटा, तातडीने त्या उमेदवारांशी संपर्क साधा, त्यांच्याबरोबर पुढे बसून कसं काम करायचं ह्याची स्ट्रॅटेजी ठरवा, त्याचं नियोजन करा आणि सर्वांनी जिद्दीने कामाला लागा. मुंबईमधल्या तीन सीटा तरी आपल्या निघण्यासारख्या आहेत आणि ते फक्त होऊ शकतं जर तुमची ताकद, श्रम आणि पूर्ण प्रयत्न मिळाला तर. म्हणून मी सर्वांना एवढीच विनंती राहत करतो की आता जिद्दीने, ताकदीने सगळ्यांनी उतरू मैदानामध्ये आणि सगळीकडे आग लावू. एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम.